नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आजचं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणारे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर इथं गुढी उभारण्यासाठी सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता, तर आपला स्वयंपाक वगैरे पण पूर्ण झाला आणि इथं आपण गुढीची तयारीसुद्धा करून घेतली. तर बघू शकता, ह्या पद्धतीने सर्व साहित्य आपण रेडी करून घेतलं आणि लगेचच आपण आता गुढी उभाराय घेणार आहे. तर इथं आंब्याचा डाळा, परत लिंबाचा डाळा, ह्या प्रकारे पानं फुलं, तर सर्व प्रकारे पूजाचं साहित्य रेडी करून घेतलं. लगेचच आपण छानपैकी इथं गुढी उभारण्याकरता घेणार आहे. तर बघू शकता, सर्व तयारी आपण इथं घरात करून घ्यायची. तर बघू शकता, ह्या पद्धतीने छानपैकी साडीच्या मिऱ्या वगैरे व्यवस्थित घालून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या गुढीला एकसारखी साडी आपल्याला बांधता येते किंवा लावता येते. ह्या पद्धतीने साडीची जर आपण मिऱ्या घालून साडी व्यवस्थित लावली तर बघू शकता पीस वगैरे आणि साडी तर आपण छानपैकी मिऱ्या घालून घेतल्या आणि त्याला एक सुती दोऱ्याने छानपैकी बांधून घ्यायचं आपल्याला आपल्या गुढीप्रमाणे अगोदर. तर बघू शकता, तर ही गुढीची तयारी घरातच करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला जिथं गुढी उभरायची तिथंसुद्धा सर्व तयारी करून ठेवायची. आणि घरातून गुढी रेडी करून घेतली आम्ही. तर बघू शकता, तांब्याचा तांब्या लावून घेतला, त्याच्यावर स्वस्तिक काढून घेतलं आणि गाठी वगैरे, परत झेंडूच्या फुलांचा हार घालून घेतला, आंब्याचे पानं. तर ह्या पद्धतीचं आपण सर्व व्यवस्थित आपली गुढी आहे का नाही ह्या पद्धतीने एकसारखी करून घ्यायची. तर बघू शकता, मिऱ्या जर घातल्या तर छानपैकी आपली गुढी रेडी होते. तर मस्त अशी आपली गुढी रेडी झाली. चला तर आपण आता बाहेर वट्ट्यावरीला छानपैकी इथं आता मांडणी करून घेणारे किंवा पूजा करून घेणारे. ते इथं छान गेटला आपण इथं दोन सुती दोऱ्याने इथं बांधून घेतली, घट्ट अशी पडत नाही अशी काळजी घ्यायची आपण आणि छानपैकी इथं बांधून घ्यायची. तर मस्त इथं गेटला बांधून घेतली आपण सुती दोऱ्याने. तर बांधून मस्त आपली गुढी आता रेडी झाली. तर आता पूजा करून घ्यायची. तर पूजा करण्यासाठी मी अगोदरच इथं रांगोळी काढून घेतलेली होती आणि चौरंग टाकून त्याच्यावर लाल कपडा ठेवून घेतला. नंतर गुढी बांधून घेतली आणि मग बाकीची पूजा आपण गुढी छानपैकी एकदम व्यवस्थित बांधून घेतली का मग इथं बसून छान आपल्याला पूजा करता येते.
तर इथं नागिनीचे पानं वगैरे तर पूजाचं सामान सगळं आपण रेडी करून ठेवलेलं होतं, ते सुद्धा घालून ठेवून घ्यायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने साधी सिंपल पद्धतीची आमच्याकडे पूजा करतात, त्या पद्धतीने मी पूजा मांडली. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पूजा करत असन तर प्रत्येक गावगावची वेगवेगळी पद्धत राहते गुढी उभरायची किंवा पूजा करायची. तर आमच्याकडे ह्या पद्धतीने साधी सिंपल पद्धतीने पूजा मांडल्या जाते, तर त्याच पद्धतीने मी पूजा मांडली. तर छान आज गुढी आणि आपल्या मराठी लोकांचा माणसांचा किंवा यांचा आपलं मराठी सणचा वर्ष चालू झालं तर खूप सगळेच आनंदात राहत्या. आणि छानपैकी गुढीला श्रीखंड पुरी तर अशा पद्धतीचा नैवेद्यसुद्धा दाखवतात. तर कोणी पुरणपोळीसुद्धा करतं, तर आमच्याकडे श्रीखंड पुरीचाच नैवेद्य असतो गुढीला. तर मस्त असं पूर्ण पूजा करून झाली आपल्यावाली. आणि एक आपण इस्तू म्हणतो, ते इस्तू आमच्याकडे असं ह्या पद्धतीचा पेटवून घेतात. त्याच्यावर प्रत्येकजण तुपाचा दिवा किंवा तूप वाहण्याची अशी पद्धत आहे, तूप जाळण्याची.
लगेच लगेच किती कसली आरी चिट्टी पडती ना.
तर बघू शकता, तर गुढीपुढं ह्या पद्धतीने तूपसुद्धा आपण जो इस्तू आणलेला आहे त्याच्यावर टाकून घ्यायचं.
डिझाईन कसलं
तर बघू शकता, तर छान अशी आमच्यावाली आता पूजा करून झाली मस्त. तर बघू शकता साध्या सिंपल पद्धतीने आपण पूजा करून घेतली. तर बघू शकता, तर मस्त अशी आपल्या गुढीची पूजा झाली. तर छानपैकी आपली गुढी दारामध्ये उभी राहिली. चला तर आपण आता नैवेद्य वगैरे हिला दाखवून घेणार आहे. चला तर मस्त नैवेद्य वगैरे आपण दाखवून घेतला आणि जेवायची तयारी झाली. तर मस्त श्रीखंड पुरी, वरण भात किंवा पनीरची भाजी ह्या पद्धतीचे कुरडई भजी, तर असं साधं सिंपल जेवण बनवलं होतं. तर बघू शकता आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक शेअर करा आणि सगळेजण जेवण करायला या. तर बघू शकता, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.